डॉक्टर राहुल कारीमुंगी, डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर दीपक गायकवाड पाटील, डॉक्टर प्रमोद पवार या चार हृदयरोग तज्ज्ञांनी एकत्र येऊन सोलापुरातील भैया चौकात एसीएस हे अत्याधुनिक हॉस्पिटल उभारले आहे. मुंबईच्या केम हॉस्पिटलचे हृदयरोग विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अजय महाजन आणि सायन हॉस्पिटलचे प्राध्यापक डॉक्टर पी जे नथानी यांच्या शुभ हस्ते रविवारी या हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी फीत कापून तसेच आतषबाजी करत या हॉस्पिटलचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते थाटात उद्घाटन करण्यात आले.
हॉस्पिटलचे एसीएस हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारावरती फीत तोडून या हॉस्पिटल.
डॉक्टर महाजन यांनी आपल्या भाषणामध्ये एसीएस हॉस्पिटलच्या उभारणीसंदर्भात सोलापुरातील चारही हृदयरोग तज्ज्ञांचे कौतुक केले. या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध केल्या आहेत आणि तीनशे पासष्ट दिवस ही सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे सोलापूरकरांची एक चांगली सोय झाल्याचे त्यांनी मत व्यक्त केले.
अद्ययावत उपकरणं आहेत, ते उपकरणं मी आता त्यांच्याकडे एक पेनुम्ब्रा नावाचं एक डिव्हाइस बघितलं, जे आजच्या तारखेला ॲक्यूट हार्ट अटॅक किंवा ज्यांना स्ट्रोक येतो किंवा हेमिप्लेजियाचा अटॅक येतो किंवा ब्रेनचा स्ट्रोक येतो किंवा पल्मनरी एम्बोलिझम म्हणजे ज्याच्यामध्ये फुफ्फुसाच्या धमन्यांमध्ये रक्ताची गाठ होते किंवा peripheral artery acute limb ischemia अशा कंडिशनमध्ये ॲक प्रॉपर ट्रीटमेंट देण्याचं जे इन्स्ट्रुमेंट आहे, जे माझ्याकडे के ई एममध्ये नाही किंवा सरांकडे बी जे बी जे मेडिकलला किंवा ना नथानी सरांकडे सायनमध्ये नाही, ते सोलापूरमध्ये अवेलेबल आहे. ते बघितल्यानंतर मला खरोखरच असं वाटलं की Solapur खूप जास्त स्मार्ट म्हणजे it is extra smart होत चाललं आहे. आणि तुमच्या सगळ्या म्हणजे ज्या आता आजच्या कार्यक्रमाला उपस्थित जे लोक आहेत त्यांनी या गोष्टीचा सगळ्या लोकांना सांगणं जरुरी आहे, कारण एका छताखाली एवढी चांगली ट्रीटमेंट एकाच ठिकाणी चोवीस तास अवेलेबल असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण हृदय हृदय हे कसं असतं की आपण जेव्हा आईच्या पोटामध्ये असतो, साधारणतः चार महिन्याचा गर्भ असताना हृदय सुरू होतं आणि तेव्हापासून मृत्यूपर्यंत हृदयाला अविरत काम करावं लागतं. आणि चुकून माकून हृदय बंद पडलं आणि तीन मिनटं वेळ गेला तर मग ब्रेन डेड होतो आणि मग आपण काहीच करू शकत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट time, twenty four hours a day, three sixty five days year आणि एवढी सर्व्हिस जर इथे अवेलेबल आहे तर हे हे जे हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला आम्ही आल्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्हाला त्याचा जास्त मान मिळाला रादर दॅन तुम तुम्हाला.
डॉक्टर नथानी यांनी देखील या चारही हृदयरोग तज्ज्ञांचे कौतुक केले. Solapur हे माझ्या गुरुचे गाव आहे, Solapur is the best असे गौरव उद्गार डॉक्टर नथानी यांनी काढले.
ए सी एस जगात पूर्ण विश्वात हृदयरोगबद्दल सगळ्या गोष्टी ठरवणारी जी संस्था आहे, that is A C C, American College of Cardiology. हृदयरोगी, हृदयाच्या वेगवेगळ्या रोग्यांना, वेगवेगळ्या आजारांना वेगवेगळे नाव असायचे. तर त्या संस्थांनी आता ती टर्मिनॉलॉजी बदलून ए सी एस केली. ए सी एस म्हणजे it covers all the spectrum of heart ailments, acute cardial coronary syndrome. तर ते पण त्यांनी इंटेलिजंट, किती स्मार्ट लोक आहे, नाव ठेवलं Apex Cardiology Core spe super speciality hospital, that is A C S. A C S म्हणजे डॉक्टरांसाठी हार्टचे आजार आणि यांनी ठेवलं ए सी एस हॉस्पिटल. महाजन साहेब, बघा किती स्मार्ट लोक. <laughs> आणि दुसरा ए सी एस म्हणजे त्यांचं नाव आहे एलेक्सिस कोर हॉस्पिटल.
प्रारंभी डॉक्टर दीपक गायकवाड पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये या हॉस्पिटलची संकल्पना सांगितली.
C S Hospital is Alexis Core super speciality hospital. ज्यावेळी आम्ही अ, अ, चारही जण कार्डिओलॉजिस्ट आहोत, आम्ही ज्यावेळी सिटीमध्ये प्रॅक्टिस सुरू केली, हृदयरोगाची सेवा सुरू केली काम करायला, त्यावेळी एक अ, असं एक डेडिकेटेड कार्डियाक युनिट सिटीमध्ये असायला पाहिजे आणि चौघंजणं मिळून असा एखादा प्रोजेक्ट आपण करू शकतो अशी कल्पना आमच्या डोक्यामध्ये आली. सुरुवातीला असं वाटलं, ज्यावेळी आम्ही कल्पना आमच्या फॅमिलीसोबत किंवा आमचे कलिग्स जे डॉक्टर आहेत त्यांच्यासोबत शेअर केली, त्यावेळी सर्वांनी या कल्पनेचं खूप स्वागत केलं. कारण Solapur जिल्ह्यामध्ये सुपर स्पेशालिटी लोकांनी एकत्र येऊन असं एखादी वैद्यकीय फॅसिलिटी सुरू केली असं उदाहरण नाही आहे. मोठे मोठे हॉस्पिटल खूप आहेत, पण ते कॉर्पोरेट हॉस्पिटल आहेत किंवा काही संचलित हॉस्पिटल आहेत, पण वैयक्तिक सुपर स्पेशालिटी डॉक्टर यांनी एकत्र येऊन असा एखादा उपक्रम राबवण्याची ही पहिलीच वेळ होती. त्यामुळं हा उपक्रम सर्वांना स्तुत्य वाटत होता. हे मूर्त स्वरूपामध्ये पाहायला मिळतंय. त्याचं खरंच खूप स्वप्नपूर्तीचं जे एक समाधान असतं ते समाधान आज आम्हा सगळ्यांना इथं मिळत आहे.
त्यानंतर डॉक्टर प्रमोद पवार म्हणाले, पेशंटला वेळेत निदान आणि वेळेत उपचार देण्यासाठी आम्ही हे हॉस्पिटल सुरू केले आहे.
आम्ही dedicated O P D services चालू करतोय, जे वॉलच्या पेशंटसाठी वेग separate O P D, heart attack येऊन गेलेल्या पेशंटसाठी separate O P D, heart फेलियरच्या पेशंटसाठी सेपरेट ओ पी डी, लहान मुलांच्या हृदयरोगाच्या आजारांसाठी सेपरेट ओ पी डी आणि अरिथमिया अँड पेसिंग क्लिनिक, म्हणजे ज्यांना हृदयांच्या ठोक्यांचे आजार आहेत त्यांच्यासाठी separate O P D.
डॉक्टर राहुल कारीमुंगी यांनी आपल्या मनोगतामध्ये रुग्णांसाठी सर्वांगीण उपचार पद्धती देण्यावर आणि चोवीस तास सेवा देण्यावर आमचा भर राहील अशी ग्वाही दिली.
हॉस्पिटलमध्ये आम्ही रुग्णांसाठी सर्वोत्तम उपचार व निदान हे साध्य करण्यासाठी समर्पित आहोत आणि ती अत्यावश्यक सेवा चोवीस तास उपलब्ध असणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त रुग्णांना रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी मदत होणार आहे. आम्ही ज्यांची काळजी घेणार आहोत ते प्रत्येक हृदय स्वप्न आणि आकांक्षांनी भरलेले असणार आहे. प्रत्येक जीवन महत्त्वाचे आहे. आमची सुपर स्पेशलिस्ट आणि सुपर स्पेशलिस्ट आणि स्पेशलिस्ट डॉक्टरची टीम, अनुभवी नर्सिंग स्टाफ, प्रशासन विभाग, हाऊसकीपिंग स्टाफ ही आमची ताकद आहे आणि हे ए सी एस हॉस्पिटलमध्ये सर्वोपचार देण्यास महत्त्वपूर्ण ठरणार आहेत.
जागतिक पातळीवरील उपचार या एसीएस हॉस्पिटलमध्ये आम्ही देऊ, असे मत डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी आभार व्यक्त करताना मांडले.
जागतिक पातळीवरचे उपचार आपल्याला द्यायचे आहेत, तर लोकांना त्याचं कुतूहल वाटायचं, हा जागतिक पातळीवरचा काय हा शब्द वापरतो जागतिक पातळीवरचा. तर आज सरांनी, महाजन सरांनी ते सगळं आमचं स्ट्रक्चर पाहून या गोष्टी प्रूव्ह झाल्या की जागतिक पातळीवरचे सगळे जे उपचार आहेत ते आम्हाला द्यायचे आहेत आणि ते आम्ही अवेलेबल केलेले आहेत.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.